हाय, शुभ सकाळ मित्रांनो. तर कसं आहे तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. तर kokani devendra या चॅनलवरती तुमचं मी सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनची व्हिडिओ असणार आहे आणि भाऊबीजची, ह्या दोन व्हिडिओ कॉम्बिनेशन टाकणार आहे मी. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण भेटू.
इसी कारण से मैंने शिखंडिनी को युद्ध के पास जाने का परामर्श दिया था।
काय पडला? काय पडला?
महामहिम ने आज निर्णय लिया वास करेगी, तब तक वो इस युद्ध में पितामह की मृत्यु का कारण नहीं बन पाएगी। पितामह अजय हैं। पितामह को पराजित कर
उघड कर. शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आहे भाऊबीज. तर भाऊबीजची व्हिडिओ असणार आहे, तर ती तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकरच लवकर.
चला आता नालासोपाऱ्याला जातो आहे भाऊबीजसाठी. तर तिकडची तुम्हाला व्हिडिओ दाखवेन भाऊबीजची. तर चला तर मग आपण भेटू डायरेक्ट स्टेशनला. आता स्टेशनला आलो आहे. हा बघा विरार स्टेशन. स्टेशनला पोचतो आहे आता. तर तुम्हाला मी दाखवीन नालासोपाऱ्यामध्ये. ताईकडे जातो आहे भाऊबीजसाठी. तर स्टेशनला पोचलो आहे आता विरारला. तर 5-6ची अंधेरी ट्रेन आहे, तर त्या ट्रेननी नालासोपाऱ्याला जाणार आहोत. बघू 5:30 होतील जायला. ट्रेन आली बघा, 5-6ची अंधेरी ट्रेन आहे.
Please
विरारवरून गाडी सुटलेली आहे आता.
immediately. It is possible that it may be an explosive.
हे बघा,
Active cooperation is expected from you. May I have your attention, please? The station is your property. Please help us keep the station and coaches clean. You cannot throw rubbish on the platform or inside the train. Kindly
नालासोपाऱ्याला जाऊन उतरायचं आहे. काय 5-6 मिनटाचा टायमिंग आहे.
and help
6 मिनटात नालासोपारा येईल. तर तुम्हाला मी दाखवीन, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू ठेवा व्हिडिओ. कसे वाटतील ते तुम्ही आवर्जून कळवा. नालासोपाऱ्यामध्ये आलो आहे आता, डॉन लाईनमध्ये आलो आहे. 5:30 व्हायला आले, जाऊ आता 10 मिनटामध्ये नालासोपाऱ्यालाच आहे. तिकडे 2 नंबर ताईकडे जायचं आहे.
भाऊबीजसाठी. तर आलो आता 10 मिनटात पोचू आम्ही. आलो आहे आता 2 नंबर ताईच्या बिल्डिंगच्या खाली आलो आहे. ही बघा जयराम निवास बिल्डिंग. मधुवन बिल्डिंग.
डिश टीव्हीला भरण्यापेक्षा सगळ्या मालिका दिसतात ते वायफाय. मोबाईल कनेक्ट करायचं लागतात, मोबाईलवर डायरेक्ट कनेक्ट करायचं. आपल्या मोबाईलला रिचार्ज असेल तर.
कनु कुठे गेला भाऊबीजचा?
के हकदार हैं हर जीआई पर जोर दे.
मारू नको बाबू आता.
पप्पी अजिबात नाही घेत तिची. नाही मारत धरून. इकडे बघ, काकाकडे बघ. ओ इकडं बघायचं कशाला सांगतो.
परी दादाला भरव जरा.
5 ओवर बचे.
एक मिनिट, इकडे इकडे बघा.
बोर्ड पर ये बेहतरीन पारी. इस गेम से पहले प्लेइंग 11 से ड्रॉप हो गई थी जेमी रॉड्रिग्स.
इंग्लिश पण येते त्याच्यात.
पहले दो
बघा, एकदा बघ, इकडे बघा तिघांनी, इकडे बघा. परी इकडे बघ तुला.
तर बघ, हा लावलं तरी चालेल.
जेमी रॉड्रिग्स का
फोटो काढून झाला इकडे पटकन.
सेलिब्रेशन के साथ मैं स्वागत करना चाहूंगा.
दोन्ही पण घे, खाली घे फोटो. हा, खाली पकड.
बैटर्स की तरफ से देखने को मिला. ओपनिंग साझेदारी लाजवाब.
बघ आता काय नाही सध्या.
बाबूला 5 रुपये.
हा, तुझं कुठं आहे?
काय ते?
करू पाहतो.
का इस्तेमाल करना.
नीट बस, नीट बस. हा.
हनुमा इकडे बघ.
एक बार फिर से
आताच काढली ना बेडवरून.
इकडे बघ.
आतमधून नवीन.
क्रीज का जिस तरीके से उपयोग किया ना, गहराई का.
मग दिसला ना म्हणून आणून दे. नाही, गोल्ड पण होता ना.
चंद पल और चाहिए यहाँ पे, चंद रन और चाहिए. एक बार 360 365 हो गया तो फिर जगह पक्की है सेमीफाइनल में भारत की.
मग काय आणला तो?
एक स्ट्रॉन्ग कमबैक रहा है भारत का, अभी भी कुछ काम करना बाकी है.
मग तो प्लास्टिकचा वापरतो.
ऑस्ट्रेलिया ने 330 तो रोक दिया था, अंतिम के ओवर ठीक घटे नहीं थे.
तो उतना अच्छा लग नहीं रहा.
स्माईल द्या.
और न्यूजीलैंड की तो किस्मत ही ऐसी, जब जब आई है अपने साथ बारिश लेके ही आई है.
जवळ नाही व्हायचं असं.
बा, तू कुणाला दिलास गिफ्ट? गिफ्ट कोणाला दिला तुला?
गिफ्ट
गिफ्ट कोणा दिला?
कुठं नेतास?
बेबी ना.
बोलू नको, रेकॉर्डिंग चालू आहे.
A phone with a great camera, or one with a great camera that can also coach you to take better pictures. With Camera Coach on Pixel 10, let your phone's AI guide you to take that iconic shot.
कोण घे?
18 गेंदें बाकी इस पारी में भारत के लिए। ऋचा घोष तैयार, दीप्ति शर्मा जमी को जो प्रमोट किया नंबर 3 पर, वहां पे आके जबरदस्त पारी खेली है। दबाव था उनके ऊपर, पिछले मैच में ड्रॉप कर दिया गया था। थोड़ी तेजी आ गई है इस बारिश में यहाँ पे। 3 ओवर बाकी है। वनडे मैच में 20 ओवर होना बहुत ज़रूरी है इस मैच को कंप्लीट होने के लिए। अच्छा शॉट ये हरमन का ना, जेमी की पारी बहुत ही ज़रूरी थी यहाँ पे भारत के दृष्टिकोण से भी अगर देखा जाए तो। नंबर 3 पर ऐसी उम्मीद की जा रही थी कि हरमन खुद आएंगे, तो वहाँ पे मैनेजमेंट ने जेमी को भेजा और आते ही जिस वजह से उनको भेजा गया था वो काम उन्होंने किया है कि अंतिम के 10 या 12 ओवरों में उनका स्ट्राइक रेट 150 का रहता है।
थांबा.
6.
हवा में ये शॉट, वेकेंट एरिया को ढूंढने की कोशिश, गुड वर्क वहां पे, रिले वर्क, 2 रन तो बनता था
कुठे इथं वानखडेला?
होय, माझं वानखडेलाच आहे.
यहाँ पे। जेमी थोड़ी थक सी गई है इस समय।
आम्ही निघतोय घरी जायला. तर 6:30 वाजलेत. तर चला तर मग निघूया आता, आपण निघतोय.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येणारी लोकल 7 वाजून 1 मिनिटांनी डहाणू करिता 12 डब्यांची धीमी लोकल आहे.
नालासोपारा स्टेशनला आलोय आता. 7 वाजलेत. तर तुम्ही बघू शकता भाऊबीज करून झालेली आहे.
ही लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
तर आता जातोय घरी. स्टेशनला आलेलो आहे आता.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर आने वाली लोकल 7:30 की डहाणू रोड के लिए 12 डिब्बों की धीमी लोकल है.
तर तुम्ही बघू शकता, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
यह लोकल सभी स्थानकों पर रुकेगी.
चला तर मग आपण भेटू आता direct घरी.
The train arriving on platform number 3 is first.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत, 7:30 वाजलेत. तर नालासोपाऱ्यातनं आलो आहे 7:30ला. तर व्हिडिओ ही कसे वाटले तुम्हाला तर आवर्जून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला आता जे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला येतीलच आता नवीन नवीन बघायला. तर हे सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदाच येईल. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या.